पैठण शहरात गेल्या 8 दिवसात 2 चोरीच्या घटना घडल्या आहेत. यावेळी नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलं आहे.
पैठण शहरातील नवीन कावसन इथं शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून अंदाजे 1 लाखाची चोरी केल्याची घटना रविवारी सकाळी उघडकीस आली. शहरात नवीन वर्षाच्या सुरुवातीला 2 जबरी चोरीच्या घटना घडल्यामुळे नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलं आहे. नव्याने पोलीस निरीक्षकपदी रुजू झालेले चंदन इमले या चोरीचा तपास लावतील का असा प्रश्न नागरिकांत उपस्थित केला जात आहे. नवीन कासवण येथील रहिवासी सत्यवान हनुमंत पोटे हे आपल्या कुटुंबासह राहतात. त्यांची लक्ष्मी प्रोव्हिजन्स या नावाची किराणा आणि जनरल स्टोअर्स दुकान आहे. शनिवार रात्री हे कुटुंब झोपेत असताना अज्ञात चोरट्यांनी घराचे लोखंडी गेट तोडून घरात प्रवेश केला. घरातील कपाट तोडून कपाटातील नगदी 60,000 रुपये आणि पैठणी साड्या तसंच विविध साड्या घेऊन चोरटे पसार झाले. चोरटे चोरी करत असताना सत्यवान पोटे यांच्या पत्नी गंगूताई या जागी झाल्या असता चोरट्यांनी घरातून पळ काढला. गंगूबाई पोटे यांनी पोलिसांना 3 वेळा फोन केला, मात्र त्यांना प्रतिसाद मिळाला नाही. शेवटी माजी नगरसेवक सुनील रासने यांनी पोलीस ठाण्यात फोन केल्यानंतर पोलीस घटनास्थळी आले, तोपर्यंत चोरटे पसार झाले होते. या घटनेची पैठण पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीला 4 जानेवारी रोजी नाका रोडवरील रशीद खान मुर्तुजा खान यांच्या MK battery and auto workers मध्ये 1.5 लाखांची चोरी झाली होती. या घटनेला 8 दिवस उलटत नाही तोच शनिवारी रात्री सत्यवान पोटे यांचे घर चोरट्यांनी फोडून पोलिसांपुढे आव्हान उभे केले आहे.
खडखड आवाज आल्याच्या नंतर जाग आली ना मला, 3:50 झाले. नंतर बघितलं मी ते गेल्याच्या नंतर, तर आवाज कसा येऊ लागला म्हणून बघितलं. मी म्हणलं अरे आवाज कसा येतोय, तर मला वाटलं ते उठून काहीतरी करतायत काम. तर त्याच्यानंतर मी बाजूला बघितलं झोपलेले, अरे म्हणलं इथं तर झोपलेले, मी तशीच चोर असा आवाज काढला.
हं,
म्हणलं अरे चोर चोर म्हणलं की तो तसाच कुठून गेला हे कळालं नाही मला, भीती वाटली ना.
हं,
तशीच मग कॉटवर बसूनच होते मी, थोडंसं थोडं बसले एखादा हे, मग हळूच बघत बघत मला वाटलं दुकानचं सेटर तोडलं काही की, दुकानचंही सेटर नव्हतं तोडलेलं त्यांनी.
हं, हं,
तर तसंच मी इकडं आले, मग हळू बघत गेले तर त्यावेळेला किचनचा दरवाजा तोडला पाठीमागून येऊन, आणि मग म्हणलं वरून आले काय की ते जिन्यावरून.
हं. किती किती चोरी झाली अशी तुमच्या घरात तुमच्या अंदाजाने?
60,000 कॅश गेले.
60,000 कॅश आणि बाकी इतर काही साहित्य?
बाकी म्हणजे पैठणी गेली आणि मुलीचा घागरा गेला 15,000चा.
हं, हं.
पैठणी पण 9,000ची होती.
तुमचं स्वतःचं दुकान आहे हे?
हां, स्वतःचं दुकान आहे, किराणा दुकान.
कसं किराणा दुकान आहे का?
मी पोलिसाशी सोबत 3:51 100 नंबरला फोन केला होता.
हं, हं,
माझा फोन उचलला गेला नाही, त्यांनी रिसीव्ह केला नाही.
हं,
आणि त्यानंतर आमच्या शेटजींनी फोन केला, त्यांचाही रिसीव्ह नाही केला. ते झाल्याच्या नंतर आमचे भाडेकरी इथं जवकर, त्यांनीही फोन केला तर त्यांचाही रिसीव्ह नाही केला फोन.
हं.
मग त्यानंतर आम्ही सुनील सेठ रासने यांना बोलवलं होतं.